हाय, मी Avanti Padwal. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर तुम्ही इथे पाहत आहात, मी गॅसवर एक कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी टाकली होती. त्यानंतर थोडासा सोलून घेतलेला लसूण आणि बारीक चिरलेला कांदा यामध्ये आपण टाकून छान परतून घेत आहोत. आणि हे जे मी बनवत आहे, आत्ता मी बनवणार आहे फ्लॉवरची भाजी. तर फ्लॉवरची भाजी बनवण्यासाठी फ्लॉवर मी एका पातेल्यामध्ये आधीच थोडासा वाफवून घेतलेला आहे आणि कांद्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेलं टोमॅटो पण परतण्यासाठी टाकलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो छान स्मूथ होईपर्यंत आपल्याला छान गॅसवर परतू द्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो आपण छान परतवून घेणार आहोत. या पद्धतीने फ्लॉवरची भाजी नक्की बनवून ट्राय करा, खूप टेस्टी बनते. आता इथे कांदा टोमॅटो आपण थोडंसं साईडला करून मध्ये तेल मोकळं करणार आहे. त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, गरम मसाला, घरचा मसाला असे मसाले टाकलेले आहेत. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ पण मी टाकून घेतलेलं आहे. सर्व मसाले आपण छान याच्यामध्ये परतवून घेत आहोत. याचमध्ये मी आत्ता जी एक पेस्ट टाकलेली आहे ती आहे शेंगदाण्याची पेस्ट. शेंगदाण्याचा कूट न करता थोडीशी बारीक अशी पाणी टाकून मी पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट पण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. वाफवून घेतलेली फ्लावर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. गरजेपुरतं पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे, पाहू शकता. आता ह्याला आपल्याला भाजीला फक्त इथे एक उकळी घ्यायची आहे. 5 मिनटं 5 मिनटं उकळी घेऊन थोडीशी होऊ दिली तर इथे आपली फ्लॉवरची भाजी तयार आहे. तर इथे पाहू शकता, इथे आपली भाजी बनवून रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही फ्लॉवरची रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.